बातमीचा, बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी आपण पाहत आहात एन न्यूज टीव्ही आज सर्वांनी सांगत आहेत की बाबा बोगलाई शिरशटॉर यांच्याकडे कोण आहे मी म्हणत आहे की माझ्यासोबत जनता आहे तुम्ही किती फोडल्या किती आमच्या पक्षाचं नुकसान केल्या तरी आमची मायबाप जनता काँग्रेस पक्षाला सोडणार नाही कोरोनाचा काळ आला होता त्या महामारीमध्ये जे आज नेते फिरत आहेत आणि देगरूर शहराचे मी काही नेते फिरत आहेत सांगत आहेत की आम्ही आज आहोत पण एवढ्या महामारीमध्ये कोणता नेता कोरोना काळामध्ये उभा होता हे सर्व आमच्या देगलूर तालुक्याला व सर्व शहरांना सर्वांना माहीत आहे की आपल्या सुखात आणि दुखात धावून येणारा कोण आहे ये, हे सर्वांनी आपण मायबाप जनता विचार करावा हो। पण आमची मायबाप जनता या बीजेपीला हद्दपार केल्याशिवाय राहत नाही हे शंभर टक्के ठामपणे मी सांगू शकतो नमस्कार मी जाहीर आवाहन करतो नांदेड जिल्ह्याचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय वसंतराव चव्हाण साहेब यांच्या येणाऱ्या सव्वीस तारखेला मतदान का करावं यासाठी मी सर्वांना आमच्या मायबाप जनतेला आवाहन करणार आहे देगलूर शहरामध्ये देगलूर तालुक्यामध्ये जेव्हा देशामध्ये कोरोनाचा काळ आला होता त्या महामारीमध्ये जे आज नेते फिरत आहेत आणि देगलूर शहराचे बी काही नेते फिरत आहेत सांगत आहेत की आम्ही आज आहोत पण एवढ्या महामारीमध्ये कोणता नेता कोरोना काळामध्ये उभा होता हे सर्व आमच्या देगलूर तालुक्याला व सर्व शहरांना सर्वांना माहीत आहे की माझ्या मायबाप जनतेला मी आजोडून आज विनंती करतो की आपल्या सुखात आणि दुखात धावून येणारा कोण आहे ये, हे सर्वांनी आपण मायबाप जनता विचार करावं हो। आज सर्वांनी सांगत आहेत की बाबा बंगलाजी शिरशटवार यांच्याकडे कोण आहेत मी म्हणत आहे की माझ्यासोबत जनता आहे तुम्ही किती फोडल्या किती आमच्या पक्षाचं नुकसान केलं तरी आमची मायबाप जनता काँग्रेस पक्षाला सोडणार नाही हे ठामपणे मी सांगू शकतो आणि हा विश्वास कशामुळे आहे सर्व माझे मायबाप जनतेमुळे आहे सर्वांना मी मायबाप जनता सांगितले की आज ठामपणे आज काँग्रेससोबत भक्कमपणे आज उभा आहे आज काही लोकांनी न्यूज दिलेलं आहे की बाबा बाईट दिलेला आहे की आज पूर्ण देगलूर शहर हा बीजेपीमुळे झालेला आहे पण आमची मायबाप जनता या बीजेपीला हद्दपार केल्याशिवाय राहत नाही हे शंभर टक्के ठामपणे मी सांगू शकतो की आज जे लोक प्रचाराला फिरत आहेत त्यांनी मला सांगा की तुम्हाला कधी तुमच्या सुखात दुखात आणि कोरोना काळामध्ये धावून आलेत हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे आज बाबा तुम्ही आज का आठवले येते तुम्ही कोरोना काळामध्ये कुठे गेला होता आणि कोणाच्या मौतामध्ये कुठं गेल्या होतात कोणाच्या सुखात कुठं गेल्या होता कोणाच्या दुखात कुठं गेल्या होतात आज तुम्ही सकाळी उठून जो घरोघरी आहात ही जनता त्यांना ठामपणे विचारत आहे आणि कोणीही त्यांना घरात येऊ देत नाही हे आज जनताला माहीत आहे की बाबा सुखात आणि दुखात आणि कोरोना काळामध्ये जो काम केला त्याच्यासोबत जनता पाठीशी आहे आज मी आणखी बाप जनतेला हा जोडून विनंती करतो की येणाऱ्या सव्वीस तारखेला सर्वांनी मायबाप जनता माझ्यावर आशीर्वाद रुपानं मताच्या रूपानं सर्वात जास्त मताधिकाने देवगुर शहर दाखवा आणि तालुका दाखवा असे मी सर्व माझ्या जे बाप जनताला विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र मायबाप जनतेला येणाऱ्या पंजा या निशाणीवर सर्वात जास्त मतदान करून दाखवावं असं मी सर्वांना हात जोडून कळ